कुठं आहे रे?
टाक टाक टाक, लवकर लवकर लवकर.
जायचं होती बाहेर. तुम्ही दिसणार जास्त.
फोटो काढ, फोटो काढ.
तीन खेकडी भेटलीत दणदणीत. दाखव. पंडेन दोन पकडली. एका एका व्हिडिओमध्ये मी बोललोय मारलं तर मी खेकड्याला दिसणार पूर्णपणे, म्हणून बघ की
सजनी.
आता एक आहे. हे बघ.
थोडं पाणी वर.
तर आजचा व्हिडिओ होणार आहे एकदम दमदार व्हिडिओ होणार आहे. कारण दमदार होतो का कसा होतो काय माहीत नाही, कारण चाललोय मी खेकड्याला, पण आम्ही जरा चुकीचं चाललोय, कारण आता ओढ्याला पाणी जास्त असतंय, पावसामुळे पाणी जास्त वाढलंय. पाणी कमी असेल तर नाईटची खेकडी भेटतात, नाहीतर मग प्रॉब्लेम होतो. पाणी जास्त असले की दिसत नाही, आणि कसं एकदम कड्यात नाही याच्यातनं पाणी पडते, फेसालते वगैरे, त्यामुळे दिसत नाही. आणि जास्त पाण्यात खेकडी भेटतच नाही. जी रात्रीची खेकडी पकडते त्यांना माहितीच असेल. तर आम्ही इकडेच वड्याला, पहिली माझी ब्लॉग बघितली असेल, गोणी भरून आणलेले आम्ही तिकडेच चाललो आहे. पण आता आम्ही कसं करणार, साईडने जे छोटे छोटे वडताड त्याला मिसळलेत वडे मोठ्या वड्याला, त्या वड्यांना घुसणार, कारण मेन वड्याला जर घुसलं मोठ्या वड्याला तर पाणी असणार, त्यामुळं छोटे छोटे वडे वगैरे बघून त्यामध्ये घुसणार. तर तोच व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सुरू करूया याच्या एका दमदार व्हिडिओला. हे आहे बघ, ते बघ वाटीत जे खेकडे घेऊन बसले, ही अशी चर गेलं वाटतं चरणीसाठी वगैरे बाहेर पडतात संध्याकाळचे. तर पहिलंच आम्हाला खेकडं भेटले, म्हणजे ओढा अजून थोडा दूरच आहे, त्या अगोदरच आम्हाला खेकडा हा भेटला.
थांब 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 दिवस.
मर्दा त्याला मारलंच,
मारलं.
पाय दिला मर्दा. मी असे छोटे छोटे वडं बघत जाणार. आता काय झालंय, आम्ही उलटं चाललो, म्हणजे वड्याच्या खा खालून वरती यायला पाहिजे, आम्ही वरून खाली चाललो, कारण तिथून आम्ही जर खाली गेला तर दुसरा वडा आहे, त्या वड्यानं आम्हाला मेन वड्यानं वरती यायचं आहे तिकडच्या. भरपूर जणांनी विचारलं होतं की दादा बॅटरी कोणती वापरतात, तर आम्ही हा टॉर्च वापरतो, कपाळ बॅटरी बोलतो त्याला. हे इथं क कपाळाला हे अडकायसाठी आहे, कारण हे अडकले की दोन्ही हात खुले राहतात, कशी पण पकडा. तर इथे टो हे आहे, दाखवतो लावून, हे लावून कपाळाला अडकली टेन्शन नाही. आणि दुसरी बॅटरी आहे म्हणजे आम्ही हातातली आणली, ती आहे रोहितकडे बॅटरी, दाखवतो. आणि विसरलो ओळख करायची, याला काय ओळखत असेल, हा अनिकेत, हा रोहित हिटमॅन. ही दुसरी कुठली, कशातली, कामगार संघटना, लाल बावटा, लाल बावट्याची बॅटरी आहे, जाऊ दे समजून जातील.
लाल बावटा, लाल बावटा.
तर ही बॅटरी वापरतो, आम्हाला कमेंट भरपूर आल्या होत्या. ओके राहू दे. संध्याकाळचे वाजले साडेसात, तरी पण अजून उजेड आहे भरपूर. तर पूर्ण आता बघूया याच्यात गहू रेडा वगैरे कुठे दिसतोय काय, कारण ह्याच्यात गहू वगैरे भरपूर बसतात आतमध्ये.
आम्ही वड्यासने आलोय खरं, पण पाणी ढीग आहे, पाणी ढीग. साईडनं वगैरे बघायलाच पाहिजे. अरे बापरे, अडचण लय. भेटलं भावाला एक खेकडे भेटले दणदणीत. हे अशी बोंब आहे, असं पाणी असलं की अजिबात खेकडे भेटणार नाही. पाणी भरपूर आहे ओढ्याला. आता आम्ही चाललोय दुसऱ्या ओढ्याला. ह्या ओढ्याला एक दोनच भेटली, कारण या ओढ्याला पाणी जास्त आहे, त्यामुळे आम्हाला माहिती होतं, म्हणून छोटे छोटे आम्ही ओढं बघणार आहे. आता आम्ही आलोय दुसऱ्या ओढ्याला, म्हणजे एक छोटे छोट्याशा वताडला, कारण तिथं पाणी कमी असेल आशा होती आणि पाणी खरोखर कमी आहे इथं. या वाटनं वरती जाणार आणि दुसऱ्या परत आणि वाटण खाली येणार. बघूया इथे किती भेटतात. मग भेटले काय? तरी एक भेटले इथं. खाली खेकडच नाही रे. क्रॅब कुठे आहे? दगडाखाली. हा मी पलटून बघतो येतो, पण उचलेल काय? चला ते बाई बघ खाली गेले. भेटलं? सोडू घ्या. ओ
नानका सोडत घरी.
आम्ही आलो तिसऱ्या वडात आणि इथं तर पूर्णपणे वा पाणी खदूळ आहे आणि पाणी एवढं आहे की आता दुसऱ्या मधले एक वत्ताड लागते, तिथून आम्ही वर जाणार. तर ह्यात काय ढेकळं दिसणार, मासं तेवढं आहे. बघूया तुझ्याकडे दणदणीत खेकडा एक भेटला. आणि ठीक आहे,
झालं का?
भेटलं आहे का? गेलं रे खाली बिळात, नांगा तोडला आणि गेलं.
नांगा बोला घालू ना अरे हिला हिला
जरा जरा तरी गेलं आतमध्ये.
Come on, come on.
हम्म भेटलं बघ, इकडं आला मग बरं झालं. आता आहे
हा इथे ना, हे पुढे पुढे हात घाल, हात घाल.
आता घाला पाहिजे,
हा हे दिसते बघ.
चावायचं
हात घाला आपण तुला गावले का फक्त
गावले काढ घ्या,
हात वाटे आपल्याला आपण दिला आता झालं.
काढ.
हा
थांबा जरा. ओके सोड.
अरे
पिल्ल्याने मी आला इथं बसलेलं बघ काळ एवढं मोठं डेंजर इकडे धमाल. कुठं आहे रे?
टाक टाक टाक, लवकर लवकर लवकर.
जायचं की बाहेर.
कसलं दगडानं खाली आलं का ते?
चार गावली एका ठिकाणी.
हे किती ते
सर धर धर
घाल ना किती
कडक.
धरले लोकांना.
आज माझा दिवस नाही सर, मला किरवी दिसेना जास्त.
फोटो काढ, फोटो काढ,
किती किती काय
काय ते आणि तू धर बघूया जरा फोटो काढ तुझा.
फोटो काढ.
तिथे एक गावलं, परत तिथे एक आहे. हा बॅटरी धर, बॅटरी धर. आहे काय?
कसं आहे किती झाडून लावून आहे का?
पसरा पाहिजे ना अंग. गावलं काय? ते पण सोडू नको बघ. ओके, एक दोन और तीन. तो एक आहे, दोन्ही आता दोन आहे.
फिरवाय कसं लागलं ते नांगे?
तीन खेकडी भेटली दणदणीत. दाखव. पंडेन दोन पकडली, रोयाने एक पकडलं. धर हा तिकडून जा, येतील बघ. चल टाक. मारा जातो म्हणजे
चालू केलं नाही गावले काय?
गावले सोडायला सोडत नाही. एक नांगा क्रॅब मोठा आहे.
हा तिकडे वरती कसं काय
मी बघतो इकडं वय तिकडे हे कर. डमकात काय भेटलं काय? डमकात भेटलं
कसं आहे कसं आहे
कडक.
झालं झाडच जा.
हिला
नीट काय
एक नांगावचा हा करायचा.
पिवळा. तर मंडळी मी एकदा एकदा म्हणजे एका एका व्हिडिओमध्ये मी बोललोय ब्लॅक कोबरा. मला दोन तीन कमेंट आला ब्लॅक कोबरा काय असतंय. ब्लॅक कोबरा वगैरे काय नसतं. जर काळसर हे कसं मध्ये पिवळं आणि काळं आहे, एक एक काळसर किरवी असते ती अशी आम्ही गमतीनं बोलतो की चला ब्लॅक कोबरा सापडला. एका एकाला माहिती नाही त्यांना सांगतो, माहिती आहे त्यांना गरज नाही. ही जी लंगोट आहे मधली ही हे हे एकदम छोटी आहे, तसे असले की समजा तो खेकडा आहे म्हणजे किरवा नर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा उजवा नांगा जो असतो तो मोठा असतो एकदम. आणि जी हे असते मादी असते म्हणजे खेकडीन, तिची ही जी लंगोटी बोलतो आम्ही याला मधली, ती मोठी असते मोठ्या प्रकार आकारात, आणि त्याचे नांगे असतात ते लहान असतात.
आज जर केला
खेकडीन जर गावली तर दाखवतो आणि तुम्हाला.
हे बघ नांगा कट करून गेलं.
हिरवी आले ना.
हा थांब थांब हे धर, हे काढ पहिलं.
हो.
कुठं आहे का?
काय
भेटला? ओकेच. नाही बॅटरी मला तू मारलं तर मी खेकड्याला दिसणार पूर्णपणे, म्हणून तर बॅटरी मारू नको. आता काय झालं, ह्या पट्ट्या आहेत भाताच्या, तर इथं व्यवस्थित भाताच्या आळावर पाय न पडता हळूहळू जायला पाहिजे. जे भाताच्या मध्ये जे हे आहे जग्याप, तिथे पाय देत पाय देत चाललंय, कारण भात रावताना काय हालत होते आम्हालाच माहिती आहे. साईडची माती काढूनच काय भेटलं तर सरळ नांग्यात बोट गेली तरी तरी ते वाढता वेळी. काही लोक बोलतात आम्ही हात घालून पकडतो, पण आम्ही मित्रांनो आम्ही पण पकडतो, पण वेळ आल्यावर उगाचच हात घालत नाही. हे बघ की
सजनी सजनी आली.
सगळ्यांनी पाण्यात येऊन बसले. आता एक आहे फाटात येऊन बसले होतं. मी इकडे आलो, अन्य अंडीला भेटले का
हम्म.
तिकडे एक भेटले मला इथे एक आहे, पण याला आम्ही दुधगं किरवं बोलतो. चावत नाही, याला दाबलं ना बिलबिलीत असते एकदम दुधगं किरवं. रोया तर ही आहे मादी. मिरगाच्या वेळी जेव्हा असतं जून महिन्यामध्ये तेव्हा ही पिल्लं वगैरे सोडतात. आता आताची खेकडे कशी भरीव असतात, मिरगा महिन्यात कशा पिल्लं वगैरे ही सोडतात मादी. ह्याची मगाशी मागे दाखवली होती ही लंगोटी, खेकड्यांची मोठी होती, खेकड्याची लहान होती. आता हिची बघा किती रुंद आहे, पाण्यात दिसते तरी काय होती, बारका आहे होय मला.
लावलं काय?
हम्म
टाकलं खरी वरती येते ती.
हे बघ, तेवढंच आहे, त्याच्यावर जरासं मोठं आहे.
हम्म.
लय नांगे एक मोबार
जोडी बाबा असं ठिकाणी. हा, आपल्याला काय नाही माहिती. वर चला चला तुला काय
तीन लेखा गावली झप्पड्यासारखी. ठेच चालला रे पाव. ब्लॅक कोबरा, ब्लॅक नाही पिवळा धमक आहे सरसरीत. इंडिया गेला का? हे कडक रे, हे खेकडाच ना, खेकडा है ना, खतरनाक आहे. त्या दगडाखाली गेला असेल. ओहो,
वरती आणि मार
कड्यातला खेकडा.
मारते.
ठीक आहे. ग चावला रे, पाण्यात जाईल बघ खाली. चावला कसलं बघ, रक्तच काढलं बघ.
पिशवी गोड पिशवी धर, पिशवी धर.
अरे रे रे, धर धर धर, धबधब्याखाली थांब, आंघोळ होते. खेकड्याला पण म्हणलं थोडं हे असते. हा,
काय?
आम्ही दुपारचा आलतो, व्हिडिओ आहे माझा गरीने खेकडे काढण्याची पद्धत. तर ही आमचीच गरी आहे.
त्या डमकात आम्हाला दोन गावले पिले मला कोपऱ्याला त्या. पाटणं नको, मी येतो माझा मी इकडून. तू आवाज नाही येत. वरून चला, वरून तिकडून चल. वाट लावून पुढे येऊन वरच्या वाटेल थांब, मी येतो इकडून थोडा वेळ बघून. हा हा पूर्ण जागा गहूंच आहे. खेकडी मी दाखवली होती, तरी एवढी वाट पाणी जास्त होतं तरी पण बऱ्यापैकी आम्हाला भेटलेले आहेत. तर व्हिडिओ अजून संपलेला नाही आहे. तर आता मी ओढ्यातून बाहेर पडला, म्हणजे चालला घरी. आता वाजलेत, आता वाजलाय पावणे अकरा. तर मगाशी मी काहीतरी अकरा बोललो होतो, <laughs> बघा नव्हतं व्यवस्थित. पावणे अकरा वाजलेत आणि आता आम्ही जाऊन डायरेक्ट अशीच खेकडी ठेवणार आणि झोपणार आणि सकाळी त्याची वाटणी वगैरे करणार. तुम्हाला इथून पुढचा व्हिडिओ सकाळीच बघायला भेटेल. तोपर्यंत Good night.
बघा गच्चा केवढा.
पाणी वर, पाणी वर त्याच्यात. थोडं पाणी वर. थांब थांब थांब. सगळी मावणार नाही रे.
हा, धर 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 धर. हे बाई, हे जात हे जात.
हम्म.
हात घाली ये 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 म्हणता
वत सगळी
कसं
वत की सगळी.
ओके, सगळी. पाणी जरा टाक, पाणी जरा टाक. लगेच बाहेर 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 धर. मोड मोड त्याला.
हे
काय?
हे बसतो.
किती त्रेसष्ट, हा पासष्ट ना?
हा.
तर लावायचं तू लाव की.
हो ना.
स्वतःला काहीतरी बी मारायला पाहिजे ना.
पाणी कमी झाले काय?
काय?
पाणी कमी झाले.
द्या बरं, तुम्ही करा बघूया.
मला तशी
घे. चक्की चक्की
इकडे इकडे हे भरा की इकडे. ते कशा फिरवला पाहिजे मला.
चक्की चक्की पोग्याची चालू पोग्याची चक्की चक्की.
इकडे बोला की जरा, मला पण गावते. राम कडे बोला.
वरचा.
डोम्या. झालं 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 झालं.
आई, पाणी गेलं की इथं.
पाणी जरा
परफेक्ट वाटणे गेलेले आहेत. पुरावे झाले.
सांग तिथं पाचशे रुपयाचं.
आता या कवचीमधला आपल्याला हा पिवसर भाग, हा मेंदू बोलतात आम आमच्याकडे मेंदू, तर हा काढायचा आहे. हा भारी लागतो हे केल्यानंतर. वांगे आहेत त्याचं वाटण करणार. मी भरपूर माझे खेकड्याचे ब्लॉग आहेत, दमदार ब्लॉग आहेत, याच्यापेक्षा पण भरपूर गावलेले खेकडे, पण हा पहिलाच असा ब्लॉग असेल हा मी पूर्ण दाखवतोय, म्हणजे जेवण पण रस्सा पण बनवलेला दाखवतोय. बाकी याच्यामध्ये कुठल्याच व्हिडिओमध्ये असं दाखवलं नव्हतं. कमेंट आल्या होत्या थोड्या, खास त्यांच्यासाठी. आमच्याकडे मग ह्याचा खलबत्ता नाही दगडी, त्यामुळं हा वापरतो मी. जी वडीलधारी माणसं आहेत ती बोलतात की रस्सा प्यायल्याने गरमागरम खेकड्याचा सर्दी वगैरे पळून जाते. तर भरपूर जणांना असेल माहिती, म्हणजे अनुभवही सुद्धा भेटला असेल आणि कानावरही आला असेल असं बोलतील. नांग्या काय चेचल्यात, फक्त नांग आणि पेंद पेंद ठेवल्यात.
फोन ओरडू नको.
म्हणजे काय मोहरी,
मोहरी सांबारायला तर चांगलं होतं.
ज्या नांग्याचं वाटण होतं ते असं हात लावून गाळून घ्यायला लागते, कारण थोडाफार त्याच्यात कचरा असतोय, असा हा कचरा थोडाफार उरलेला आहे त्यामध्ये, त्यामुळं हात लावून गाळून घ्यायला लागतंय. भरपूर जणांच्या कमेंट आल्या होत्या की भावा जरा रेसिपी दाखव, रेसिपी दाखव, तरी मी दाखवली नव्हती. तरी पण मी एवढी पूर्ण दाखवली नाही. मी मध्ये बाहेर गेलो होतो वरती, नंतर त्यानंतर आईनं हळद वगैरे टाकली होती आणि मसालाही नंतर टाकला होता. तर आमच्या एवढं वगैरे मसाला वगैरे हाय लेवलचा इथं चांगले वापरत नाही, म्हणजे नॉर्मल. मला वाटतं प्रत्येकाची आई असं जास्त मसाला वापरत नसेल, एकदम साध्या सोप्या पद्धतीनंच रस्सा बनवते. तर रस्सा एकदम झणझणीत झाला होता, कारण आताची खेकडी पूर्णपणे भरीव असतात आणि मिरगाली जी होती ती पूर्णपणे पोकळ होती. बाकी हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.